जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अब्दुल सत्तार यांची नियुक्ती, मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चेला पूर्णविराम. तर रावसाहेब दानवे आणि निष्ठावंत पदाधिकाऱ्यांच्या म्हणण्याला भाजपात किंमत नसल्याचं विरोधी पक्षनेते ambadas danve यांचा आरोप. संदीपान भुमरे हे खासदार झाल्यामुळे त्यांनी आमदारकीसह मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राज्याचे पणन अब्दुल सत्तार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सत्तार यांच्याकडे हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 50 दिवस खासदार भुमरे हेच पालकमंत्री म्हणून राहिले. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री कुणाला करावे यावरून शिंदे सेनेत बराच खल झाला होता. या काळातील सत्तार यांचं शिंदे यांच्याशी माझा प्रासंगिक करार आहे हे वक्तव्य चर्चेत ठरलं होतं. हे राजकीय महाभारत सुरू असतानाच भाजपने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन पालकमंत्रीपदी अतुल सावे यांना संधी मिळावी अशी मागणी केली होती. यावरून शिवसेना आणि भाजपमध्ये शीतयुद्ध झाले नसल्याची चर्चा वर्तुळात सुरू आहे. पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांची जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती जाहीर होताच सिल्लोड येथे त्यांच्या जनसंपर्क कार्यालय सेना भवन येथे शिवसेना कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलाय. एकमेकांना लाडू पेढा भरवून कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा करत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशे, छत्रपती शिवाजी महाराज, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, मंत्री अब्दुल सत्तार यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. मंत्री अब्दुल सत्तार यांची जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती युवा नेते अब्दुल समीर व सत्तार यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा आभार मानला आहे.
महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा आभार मानतो का त्यांनी या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे पणन व अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेबांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी साहेबांची नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मला आपल्याला सांगण्यामध्ये अत्यंत आनंद होतो. आम्ही सर्व या ठिकाणी जल्लोष यासाठी करतोय का आपल्या जिल्ह्यातला आमदार आणि आपल्या तालुक्याचं या ठिकाणी प्रतिनिधी इतक्या मोठ्या जिल्ह्याचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करणार आहेत. नक्कीच मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मंत्री महोदय अब्दुल सत्तार साहेब जिल्ह्याचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून चांगला कर्तव्य त्यांचा पार पाडतील. आपल्या जिल्ह्याला त्या विकासाच्या माध्यमातून सर्वांना त्या ठिकाणी न्याय देतील, चांगला काम त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये होईल असा मी विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो.
अब्दुल सत्तार यांना पालकमंत्री केल्यानंतर विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी सिल्लोड पाकिस्तानचा मुद्दा उपस्थित करून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना डिवचलं आहे.
ज्या सिल्लोडला भारतीय जनता पार्टीचे नेते रावसाहेब दानवे यांनी पाकिस्तान असा उल्लेख केला होता, ज्या अब्दुल सत्तारांविषयी रोष व्यक्त केला होता, त्या अब्दुल सत्तारांना या जिल्ह्याचं, संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्री करण्यात आल्याचा आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रसिद्ध केला आहे. मला हे सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला या सरकारमध्ये काही किंमत आहे का? पाकिस्तान तुम्ही कोणाविषयी बोलले होते? अब्दुल सत्तारांविषयी बोलले होते ना? मग ते अब्दुल सत्तार तुमच्या नाकावर टिचून या जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहे. आता काय करणार तुम्ही?